नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. काल दिनांक 4 सप्टेंबर 2024 रोजी मुख्यमंत्री यांच्यासोबत कर्मचारी संघटनांची बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीमध्ये कर्मचाऱ्यांच्या दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजीच्या संपाच्या पार्श्वभूमीवर सविस्तर चर्चा करण्यात आली. सदर बैठकीअंती राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांकरता मोठे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. काल दिनांक 4 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली संध्याकाळी 7:30 वाजता अतिथीगृह येथे राज्याचे मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीस उपमुख्यमंत्री तसेच गृह विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव तसेच मुख्यमंत्र्यांचे अतिरिक्त मुख्य सचिव, वित्त विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव, सामान्य प्रशासन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव, महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाचे सल्लागार, अखिल भारतीय राज्य सरकारी कर्मचारी महासंघाचे सरचिटणीस विश्वास काटकर व महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाचे सरचिटणीस समीर भाटकर आदी पदाधिकारी बैठकीत उपस्थित होते. सदर बैठकीमध्ये मुख्यमंत्री म्हणाले की अधिकारी कर्मचारी शासनाचा भाग आहे, यामुळे सर्वांना न्याय मिळावा अशी भावना आमची आहे. सर्वांना न्याय मिळवून देऊन शाश्वत प्रकारची निवृत्तीवेतन दिली जाईल. यामध्ये कोणतेही अधिकारी कर्मचाऱ्याचं नुकसान होऊ देणार नाही. तर कर्मचारी संघटनांची मागणी लक्षात घेऊन केंद्र शासनाची राष्ट्रीय पेन्शन योजना, युनिफाईड निवृत्तीवेतन योजना व राज्य शासनाने जाहीर केलेली सुधारित निवृत्तीवेतन योजना निवडण्याची संधी राज्य कर्मचाऱ्यांना दिली जाणार आहे. यामध्ये वरीलपैकी राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना, केंद्र सरकारने लागू केलेली युनिफाईड पेन्शन योजना तसेच राज्य सरकारने जाहीर केलेली सुधारित निवृत्तीवेतन योजना यापैकी तिन्ही योजनांचा अभ्यास करून अधिकारी कर्मचाऱ्यांच्या फायद्यादृष्टीने एक त्याचबरोबर दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरात निर्गमित करण्यात आलेल्या जिल्हा परिषद अधिकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन, ओल्ड पेन्शन लागू करण्याबाबत लवकरात लवकर निर्णय घेण्यात येईल असं नमूद करण्यात आलं आहे. त्याचबरोबर राज्यातील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नाबाबत एक स्वतंत्र बैठक मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात येईल असं नमूद करण्यात आलं आहे. यावेळी विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने सुधारित निवृत्तीवेतन योजनेबाबत मागणी मान्य केल्याने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे आभार मानले व नियोजित असणारा संप स्थगित झाल्याचे जाहीर केलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.